आज जे आम्ही सर्व वार्ड क्रमांक 12 मधील नागरिकांनी जे रस्ता रोको आंदोलन केलं त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आम्हाला हे होता की आम्ही रस्ता रोको आंदोलन करायची आम्हाला मजबुरी हे महानगरपालिका प्रशासन आणलेली आहे. याच्या आधी आम्ही त्यांना पिंगलगड नालाला पाणी येत असतो, ते आम्हाला घरामध्ये शिरते पाणी, पूर्ण वार्ड क्रमांक 12 मधील अर्धा भागामध्ये पाणी असतो आणि ते पाणी येऊनी म्हणून आम्ही वारंवार त्यांना अर्ज दिले तर निवेदन दिले, मोर्चा काढला, त्यांनी पावसाळ्यापर्यंत आतापर्यंत काहीच केलेलं नाही आणि त्यांनी काही केलं नाही म्हणून आम्हाला मजबुरन आज हे रस्ता रोको आंदोलन करावं लागले. आणि त्यानंतर त्यांच्या जे आमच्या मागण्या होत्या स्ट्रीट लाईट, त्यांना आम्ही 4 ते 5 महिन्यापासून सांगायला की सर जर समजा आमच्याकडे पाणी घुसलं तर लेकरं बाळं घेऊन आम्हाला बाहेर निघण्यासाठी एक तर रोड नाही, नाली नाही आणि वरी स्ट्रीट लाईट सुद्धा नाही, कमीत कमी उजेडात तरी आम्ही बाहेर निघताना म्हणून. तर आतापर्यंत त्यांना व्हिडिओ दाखवले, फोटो दिले, त्यांनी स्वतः येऊन पावसाळ्यात सर्वे केलेला आहे. खूप कर्मचारी आहेत, तहसीलचे कर्मचारी आहेत, जिल्हा प्रशासनचे आहेत, महानगरपालिकाचे आहेत, पोलीस प्रशासन आहे, सगळ्याला माहिती आहे इकडले रस्ते कसे आहेत, कंडिशन कसे आहेत. मग तर हे ह्यांच्या कामून मनात याय नाही की इकडलं रोडचं काम करण्यासाठी जमजम तसंच झाला, ते अलिबाग नगर तसंच आहे, पुन्हा ह्याच्यामध्ये बाबर कॉलनी आहे, शांतिनिकेतन, म्हाडा या सर्व भागामध्ये पाणी घुसत आहे. आता त्याच्यामध्ये पाणी घुसल्यानंतर आम्ही जाण्यासाठी रस्ता मागायला त्यांना या डीपीडीसी मध्ये जर त्यांनी आम्हाला हे रस्ता मंजूर केला नाही, आमची मागणी आहे की आम्हाला द्या, तुम्ही महानगरपालिका मार्फत करा किंवा तुमच्या पदाधिकाऱ्यामार्फत करा, मात्र आम्हाला हे रस्ता 100% ह्या डीपीडीसी मध्ये व्हायला पाहिजे. आज आम्ही जे रस्ता रोको आंदोलन जे रोखिले हे फक्त आम्ही पोलीस प्रशासनकडे पाहून रोखिले आणि आम्हाला महानगरपालिकामुळे एवढा त्रास झालेला आहे की आम्ही जर आमचं हे डीपीडीसी मध्ये जर प्रस्ताव पास झाला नाही तर आम्ही 5-6 जण आत्मदहन करणार आहे. त्याला तारीख सुद्धा सांगणार नाहीत, आम्ही कुठं करणार ते पण सांगणार नाहीत. फक्त त्याची जबाबदारी आमच्या लेकराबाळासाठी ह्याची जबाबदारी आम्ही मेल्यानंतर राहील. ही फक्त जिल्हा प्रशासन, महानगरपालिका आणि तहसील कार्यालय जे पाणी घुसल्यानंतर आणि भूमी अभिलेख हे सगळे जितके बी ऑफिस ह्याच्यात कंडेचर आहेत पिंगलगड नाल्यामध्ये मोजमाप करण्यासाठी त्या सगळ्या कर्मचाऱ्यावर आणि सगळ्या ऑफिसावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. जर आम्ही 5-6 जण जर आत्मदहन केले करून मेल्यानंतर जर ह्या डीपीडीसी मध्ये आमची मंजुरी नाही झाली तर आम्ही आत्मदहन करणार आहेत. आणि हे जे निवेदन दिलं त्या निवेदनमध्ये बी आम्ही लेखीमध्ये दिलेलं आहे की आमचं जर काम नाही झालं तर आम्ही आत्मदहन करणार आहे.